नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातल्या बातम्या जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. झी मराठीवरील नुकतीच सर्व मालिकांची TRP list समोर आली आहे. या TRP लिस्टमध्ये Paru मालिकेला चांगलाच धक्का बसलेला पाहायला मिळतोय. तर काय आहे संपूर्ण मालिकेचा TRP, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, नंबर 8वर येते lakhat Ek aamta Dada मालिका. या मालिकेचा TRP 1.3 आहे. नंबर 7वर आहे Tula japnar aahe मालिका व या मालिकेचा TRP 2.5 आहे. नंबर 6वर Saawalyachi Janu Sawali ही मालिका आहे व या मालिकेचा TRP 2.6 आहे. नंबर 5वर Shiva मालिका आहे. या मालिकेचा TRP 2.8 आहे, पण या मालिकेने आता प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. नंबर 4वर Dev Manas Mandala adhyay ही मालिका आहे व या मालिकेचा TRP 2.9 आहे. नंबर 3वर Paru ही मालिका आहे. या मालिकेचा TRP 3.1 आहे. एकेकाळी नंबर 1वर असणारी Paru मालिका आता नंबर 3वर आली आहे. नंबर 2वर Lakshmi Nivas मालिका आहे. या मालिकेचा TRP 3.3 आहे व नंबर 1वर सर्वांच्या मनावर राज्य करणारी मालिका kamali आहे व या मालिकेचा TRP 3.6 आहे. तर तुम्ही यापैकी कुठली मालिका आवडीने पाहता कमेंट करून नक्की सांगा व अशाच मनोरंजन विश्वातल्या खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.